नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी diploma in pharmacy D Pharm नंतर Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेणार आहेत, तर त्याचं final merit list, final merit status available झालेलं आहे. ते कसं चेक करायचं? तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती CET sale असं सर्च करा. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल 2025-26ला जा. त्यामध्ये गेल्यानंतर टेक्निकल एज्युकेशनमध्ये अंडर ग्रॅज्युएट जे कोर्स दिलेले आहेत, अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये तुम्हाला या ठिकाणी Direct Second Year Pharmacy अर्थात DSPवरती जायचं आहे. या पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता ज्या तीन हॉरिझॉन्टल लाईन, डॅशबोर्ड ज्याला म्हणतो, त्याच्यावरती क्लिक करा. डॅशबोर्डवरती गेल्यानंतर खाली बघू शकता मेरिट स्टेटस हा पर्याय आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती गेल्यानंतर खाली फायनल मेरिट स्टेटसचा ऑप्शन आहे. List of non qualified candidate आहे, त्याच्या खालीच फायनल मेरिट स्टेटसचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन ID आहे तो आणि तुमचा जो काही डेट ऑफ बर्थ आहे ते तुम्हाला या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं फायनल मेरिट स्टेटस पाहता येणार आहे. त्याशिवाय त्या ठिकाणी list of not qualified candidate असाही एक पर्याय दिलेला आहे. जे कोणी फायनल मेरिट स्टेटसमध्ये नाव आलं नसेल, का आलेलं नाही, काय रिझन आहे, ते त्या ठिकाणी चेक करू शकतात. या ठिकाणी तुम्ही तुमचं DSPने स्टार्ट होणारा application ID, date of birth हे टाका आणि तुम्हाला तुमचं फायनल मेरिट स्टेटस पाहता येईल. ज्यांचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येतं असे विद्यार्थी या ठिकाणी कॅपराऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकतात. लवकरच आता कॅपराऊंडचं शेड्यूल येईल. ज्यावेळेस कॅपराऊंडचं वेळापत्रक येईल त्यानंतर कॅपराऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर माहिती दिली जाईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शिवाय जर या ठिकाणी तुमचे अजून काही डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. Thank you.